नांदगाव बस स्थानकात नासिक विभागीय प्रमुख अरुण सिया यांच्या उपस्थितीत प्रवासी दिन व कामगार दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रवाशांनी आगारातील बसेसची दुरवस्था झाल्याने आगाराला नवीन बसेस उपलब्ध करून द्यावे. अनेक बस जुन्या झालेल्या आहेत, त्या बऱ्याच वेळा रस्त्यातच बंद पडतात, त्यामुळे प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतो. तसेच सुरत मालेगाव चाळीसगाव या मार्गावरील जास्त फेऱ्या सुरू कराव्यात. दहेगाव ते सोयगाव बस चालू करावी. रात्री 8:30 नंतर नांदगाव मालेगाव बस नसल्याने रुग्णांचे हाल होतात. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना देखील STची वाट बघावी लागते. यासाठी शहरातील अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या वतीने बसेस सुरू करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी नासिक विभागीय प्रमुख अरुण सिया, आगार व्यवस्थापक हेमंत पगार, स्थानक प्रमुख मयूर सूर्यवंशी, विनोद इप्पर आदींसह कर्मचारी, अखिल भारतीय होलार समाज नाशिक जिल्हा अध्यक्ष दीपक सोनवणे, सागर जाधव, महेश चौगुले, राजू आविले, गौरव गेजगे, नितीन सोनवणे, डेबू सोनवणे आदी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra 24 news, Nandgaon.
नांदगाव बस स्थानकात प्रवासी राजा दिनाकरता प्रवाशांचे जे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळासंबंधित काही अडचणी, तक्रारी असतील त्याच्याकरता विभाग नियंत्रक म्हणून मी प्रवासी राजा दिन साजरा करण्याकरता इथे नांदगावमध्ये आलो आहे. तर इथल्या प्रवाशांच्या तक्रारी, अडीअडचणी तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या अडीअडचणी समजून घेणे आणि त्याचं निराकरण करण्याकरता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने माननीय उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर साहेब यांच्या संकल्पनेतून प्रवासी राजा दिन व कामगार दिन हा साजरा केला जातो दर सोमवारी आणि शुक्रवारी. त्याच्यातला हा उपक्रम आज रोजी नांदगाव आगारात बसस्थानकात तक्रारी ऐकण्याकरता आलेलो आहे.